राम प्रहरी अद्वैत प्रार्थनेचा सार्थ अर्थ. आजच्या राम प्रहरीमध्ये पहिलं आहे अद्वैत प्रार्थनेचा सार्थ अर्थ. या विश्वात सात प्रतिसाद, अरे कारे, अहो काहो, उत्तरासारखे प्रत्युत्तर, या पद्धतीने क्रिया प्रक्रियांचा खेळ चालू असतो. म्हणजे असे की कुणी जोराने राम म्हणेल तर या ध्वनीला प्रतिध्वनी तितक्याच जोराने राम असाच ऐकू येईल. एकेरी संबोधनाला एकेरी उत्तर, तर आदरार्थी संबोधनाला आदरार्थी उत्तर प्राप्त होईल. शंकरराव अशी आदरार्थी हाक मारल्यास संबंधित शंकरराव यांचेकडून रामराव अशी प्रतिहाक ऐकण्यास मिळेल. मात्र शंकर्या म्हटल्यास राम्या अशी प्रतिहाक येईल. सारांश जे पेरावे तेच उगवते. आदर प्रत्यादर, आदराला प्रत्यादर तर अनादराला तशाच अनादराचा जन्म मिळतो. आदराला प्रत्यादर मिळतो आणि अनादराला तशाच अनादराने उत्तर मिळते. असे आहे तर सन्मार्ग सन्मार्गाला प्रशस्त करतो आणि वाममार्ग वाम तेच किंवा डावे हिणकस तेच जन्माला घालते किंवा घालतो, हे उघड आहे. अगदी याच वळणाचे आपण ज्याची पूजा स्तुती प्रार्थना करतो तो, अगदी याच वळणाचे आपण ज्याची पूजा स्तुती प्रार्थना करतो तो आपली पूजा स्तुती कौतुक प्रार्थना करतो हे निश्चित समजावे. याच वळणाचे किंवा याच वळणाने आपण ज्याची पूजा स्तुती प्रार्थना करतो तो आपली पूजा स्तुती कौतुक प्रार्थना करतो हे निश्चित समजावे. विश्व भगवान कृष्णाला वंदनीय म्हणते तेव्हा कृष्णालाही विश्वाची काळजी असतेच असते. भक्त प्रल्हाद, राजा हरिश्चंद्र, नारद मुनी ज्या कृष्णाची पूजा करतात त्यांची म्हणजे आपल्या भक्तांचीच पूजा स्वतः कृष्णदेव करत असतातच असतात. अगदी साधे व सरळ आहे. आपण ज्याला पाहतो त्याची छबी आपल्या डोळ्यात उमटते आणि उलट्या बाजूने आपली छबी समोरच्याच्या डोळ्यात उमटते. म्हणूनच सत्याची पूजा करणाऱ्याची पूजा सत्यच करीत असते. सत्यासाठी ज्याने आपले जीवन अर्पण केले त्याच्यासाठी ते परम सत्य आपले सर्व वैभव मोकळे खुले करते, अक्षरशः उधळण करते. ज्ञानवैभवाची सत्य आपल्या चाहत्यासाठी, भक्तासाठी. म्हणून ज्याने सत्याची पूजा केली त्याच्यासाठी ते परम सत्य आपले सर्व वैभव मोकळे करते, अक्षरशः उधळण करते. ज्ञानवैभवाची उधळण सत्य आपल्या चाहत्यासाठी, भक्तासाठी करते. असे झाले म्हणजे ज्ञानोपासक जे बोलतो ते दिव्य ज्ञान ठरते. तो ज्या दिशेला जातो ती दिशा अगदी अंधाऱ्या रात्रीही त्याच्या ज्ञानप्रकाशाने उजळून निघते. जेव्हा भक्त, साधक, पूजक प्रार्थना करता आपले संपूर्ण चैतन्य एकवटून म्हणतो, त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम. तेव्हा तो देवाला प्रस्तुत ठिकाणी श्री गणपती याला म्हणत असतो, हे गजानना, तू सत्वरजतम या त्रिगुणांपलीकडे त्रिगुणी मायेच्या अतीत आहेस. तुला माया बद्ध करू शकत नाही. तसेच तू स्थूल सूक्ष्म कारण या त्रिदेहातीत आहेस. तू देह म्हणजेच आकारातीत आहेस. सारांश गणपती, तू निर्गुण निराकार आहेस. तू वर्तमान भूत भविष्य या त्रिकालाने बद्ध नाहीस. तसेच तू जागृती सुषुप्ती म्हणजे निद्रा व स्वप्न या तीन अवस्थांनी सुद्धा मर्यादित नाहीस. तू तर केवळ अनंत आहेस. तू ब्रह्मांडाचा मूलाधार आहेस. नीट ध्यान द्या, लक्ष द्या या विवेचनाकडे. जो अनंताला अनंत म्हणून ओळखतो, जो परमेश्वराला निर्गुण निराकार कालातीत अवस्थातीत म्हणून ओळखतो, तो परमेश्वराला ओळखणारा म्हणजेच त्याच्याही आधी असलाच पाहिजे, उघड आहे. हे जर असे आहे तर तो जे भगवंताबाबत बोलतो ते ते तो स्वतःच असतो, हे उघड आहे. कृष्णाची पूजा करणाऱ्यांची पूजा कृष्ण करीत असतो, त्याच पद्धतीने देवही श्री गणपतीही त्याच्याबाबत जी जी स्तुती केली जाते त्या स्तुतीची लायकी पात्रता आपले भक्तात असल्याचे जाणतो, मान्य करतो आणि साध प्रतिसाद द्याने श्री गणपती आपली उपासना करणाऱ्या भक्तांना ते ते साक्षात्कार मार्गे दृष्टांताद्वारे परत करतो. भक्ताबाबत श्रद्धावानाबाबत श्री गणपती उद्गारतो, अरे बाबा, तूही तसाच आहेस, जसा तू मला मानतोस, जाणतोस मंत्र प्रतिमंत्र रूपे. मात्र आता भक्ताबाबत वर्णन करीत असतो स्वतः श्री गणेश. तो भक्ताबाबत म्हणतो, त्वं गुणत्रयातीतः, मद्भक्ता तू त्रिगुणांच्या पलीकडे आहेस. त्वं देहत्रयातीतः, तू स्थूल सूक्ष्म कारण या त्रिदेहांच्या पलीकडे आहेस. त्वं कालत्रयातीतः, वर्तमान भूत भविष्य या तिन्ही काळाच्याही पलीकडे आहेस. त्वं अवस्थात्रयातीतः, तू जागृती स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थाच्या पलीकडे आहेस. त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम, मद्भक्ता तूच तर या सर्व निर्मितीचा विश्वाचा मूलाधार आहेस. पहा, आपण जे गणपतीला म्हटले तेच गणपतीने आपल्याकडे परत पाठवले. यालाच म्हणायचं विश्वामध्ये सात प्रतिसाद रूपे एकच प्रार्थना पुन्हा पुन्हा आवर्तनात आहे. अशी प्रार्थनेला प्रतिप्रार्थना जेव्हा भक्ताला ऐकू येते, जाणवते, साक्षात्कारित होते, तेव्हा खरे तर देव साधक हे एकत्वाने भक्त असतात. विभक्तता नाही अशी ही भक्तता, हेच ते अद्वैत.
अद्वैत हीच मूल प्रार्थना आहे. अद्वैती म्हणूनच निर्गुण निराकार गुणत्रयातीत देहत्रयातीत कालत्रयातीत अवस्थातीत असतो. म्हणून अद्वैती जो असतो तोच स्वयमेव, तो स्वतःच निर्गुण निराकार गुणत्रयातीत देहत्रयातीत कालत्रयातीत आणि अवस्थात्रयातीत असतो. शोध शोधताना विश्वाचे या मूळ स्वयेची निर्मूळ झालो असे, असे जेव्हा संभवते, विश्वाचा शोध घेता घेता विश्वाचा शोध घेणारा जेव्हा निर्मूळ होतो तेव्हा विश्व जसे अनादि अनंत आहे तसा हा शोध करता निर्मूळ झाला म्हणजे स्वतः अनादि अनंत बनला. म्हणून शोध शोधताना विश्वाचे यामुळं स्वयेची निर्मूळ झालो असे, असे जेव्हा संभवते तेव्हा मूलाधारी विश्वाच्या मुळाशी असलेले कैवल्य किंवा शुद्ध असले पण हृदयात त्याच्या स्पंदित होते जो हा शोध घेत असतो तीच असते प्रथम अर्थात अंतिम मुक्ती का फर्स्ट अँड लास्ट फ्रीडम. हेच आहे प्रार्थनेचे रहस्य. तर अद्वैत प्राप्ती हेच प्रार्थनेचे रहस्य आहे किंवा प्रार्थनेचा सार्थ अर्थ अद्वैत प्राप्ती हाच आहे. आता स्फुट क्रमांक 2, प्रार्थनेतून विश्वनिर्मिती. प्रार्थनेचा सार्थ किंवा खराखुरा अर्थ अद्वैतच आहे असे विधान या आधीच्या निरूपणात आले आहे. मग द्वैताचे काय, सगुण साकाराचे काय? प्रार्थना सगुण साकाराची नसते काय? द्वैतात प्रार्थना किंवा द्वैताचे अधिष्ठान असलेली प्रार्थना, द्वैतात प्रार्थना किंवा द्वैताचे अधिष्ठान असलेली प्रार्थना अर्थशून्य म्हणावी काय? नीट तपासून पाहणे अगत्याचे आहे या प्रश्नाबाबत. प्रार्थना करणारा आणि तो ज्याची प्रार्थना करतो ते म्हणजे प्रार्थित यामध्ये एक अनुबंध तयार होतो. त्या अनुबंधाला किंवा त्या संबंधाला प्रार्थना असे म्हणतात. म्हणजे असे पहा की कुणी एक नारायण प्रार्थना करता रामकृष्ण किंवा शिव म्हणजे प्रार्थित यांची स्तुती गात असतो. म्हणजे कुणी एक नारायण रामकृष्ण किंवा शंकर यांची प्रार्थना करीत असतो. भजन, पूजन, कीर्तन किंवा निधिध्यास यामध्ये मग्न दंग असतो. हळूहळू प्रार्थना करणारा प्रार्थितामध्ये म्हणजे नारायण रामकृष्ण शंकरामध्ये अदृश्य होऊन जातो. तेव्हा प्रार्थना करता स्वतः प्रार्थित होतो. म्हणून प्रार्थना करणारा प्रार्थना करणाऱ्यामध्ये जेव्हा मावळतो तेव्हा येथे नारायण स्वतःच शिव रामकृष्ण बनतो असा त्याचा अर्थ आहे. हेही वेगळ्या भाषेत ऑब्झर्वर is the observed याप्रमाणे वर्शिपर is the worshipped, पूजा करणारा स्वतःच पूज्य बनतो, साधक स्वतःच ईश्वर बनतो असा याचा अर्थ आहे.
तो ज्या इष्टदेवतेची प्रार्थना करतो ती इष्टदेवता तो स्वतःच बनतो. आता केवळ ती इष्टदेवता उरली, प्रार्थना करता नष्ट आला. आता ती इष्टदेवता स्वतः साध प्रतिसाद न्यायाने प्रार्थना करणाऱ्या नारायणाला म्हणू लागली, बाबा रे, तू जी काही माझी स्तुती करतोस त्या स्तुतीचा धनी मी नसून तूच आहे. येथे आता इष्ट देवताही अदृश्य झाली. म्हणजे सुरुवातीला देव आहे, साधक आहे, नंतर साधक देवात गेला. देवाने साधकाला सांगितलं, बाबा रे, तू माझी पूजा करतोस पण मी नाही, तूच आहे. म्हणजे प्रथम साधक देवात गेला, साधक नष्ट झाला. नंतर देवाने सांगितले, बा पूजा करणाऱ्या तू माझ्यामध्ये आलास, आता तू नाहीस आणि मलाही राहण्याची गरज नाही. अशा वेळेला देव गेला, साधक गेला आणि फक्त भक्ती, जिथे विभक्ती नाही, भेदाभेद नाही, असं अद्वैत उरलं. म्हणून देव साधक दोन्ही गेले आणि अद्वैत उरलं. म्हणजे प्रथम प्रार्थना करता अदृश्य झाला, नंतर प्रार्थित म्हणजे ज्याची प्रार्थना केली ते अदृश्य झाले. आता उरले काय? प्रार्थना करता प्रार्थित, साधक देव यांच्यामधील निवेदन म्हणजे प्रार्थना तेवढीच उरली. म्हणजे साधक गेला, देव गेला आणि प्रार्थना उरली. पूजक गेला, पूज्य गेलं आणि पूजा उरली. आता ते निवेदन किंवा प्रार्थना गेली कुठे, कुठे अदृश्य झाली? ती प्रार्थना वातावरणात म्हणा किंवा अवकाशात म्हणजे वायुरहित रिकाम्या पोकळीत अदृश्य झाली, लुप्त गुप्त झाली. मात्र ती नष्ट होत नाही. ती यासाठी नष्ट होत नाही कारण प्रार्थना हा ध्वनी आवाज असला तरी मूलतः ध्वनी हे प्रकाशाचेच रूप आहे. प्रकाश तर अविनाशी आहे, म्हणून ध्वनी ही अविनाशी आहे. मात्र हा प्रार्थना रूपी ध्वनी प्रकाश लहरी म्हणून अवकाशात कुठे ना कुठे असतोच असतो. येथपर्यंत आपण हे पाहिले की देव साधक असा संवाद म्हणजे प्रार्थना. मात्र या प्रक्रियेत प्रथम साधक म्हणजे प्रार्थना करता, नंतर प्रार्थित म्हणजे इष्ट देवता, दोन्ही नष्ट होतात. आता ध्वनिरूपी प्रार्थना प्रकाश रूपाने उरली. प्रकाशाचे मूळ रूप आहे चैतन्य. चैतन्य केवळ अविनाशीच नव्हे तर निर्गुण निराकारी आहे. चैतन्य विविध आकार गुणात प्रकटले तरी प्रकटलेले ते ते गुणाकारी चैतन्य असले तरीही जे जे प्रकटते ते नष्ट होते. सगुण साकार नष्ट होते. नष्ट होणारे असतात आकार गुण, उरलेले असते ते शुद्ध चैतन्य. जे गुणाकारात म्हणजे शुद्ध चैतन्य गुण किंवा आकारात असते ते शुद्ध चैतन्य नसते, तर मर्यादित मोजता येणारे, ज्ञात अनुमानिता येणारे अशा अर्थी शांत, ज्याला अंत आहे असे असते. म्हणून मोजता येणारे चैतन्य शांत असते, शांत जाते आणि अनंत उरते. साधक देव जातो आणि त्यांचा ध्वनिरूपी संवाद शुद्ध चैतन्यात केवळ असणेपणी कैवल्य रूपे उरतो. म्हणजे सदा सर्वदा असणारे नित्य सत्य चैतन्य चित असते. म्हणून जे सदा सर्वदा असते ते नित्य, ते सत्य खरं तर चित असते. म्हणून सत्य हेच चित आहे. असे नित्य सत्य चित हेच आनंद ज्ञान म्हणजे आनंदाचा ठेवा आहे. म्हणून असे जे नित्य असते तेच सत्य, असे सत्य म्हणजे चैतन्यच, आणि असे नित्य सत्य हेच चित आणि तोच खराखुरा आनंदाचा ठेवा आहे. तर असे हे सच्चित आनंद याने पूर्ण असते, त्यालाच शुद्ध चैतन्य म्हणतात. म्हणजे शुद्ध चैतन्य ही प्रार्थनाच असू शकते. शुद्ध चैतन्य महान जाणीव आणि संपृक्त असते नव्हे, महानतेची जाण म्हणजेच प्रार्थना. तर वास्तव असे आहे की महान जाणीव रूपी शुद्ध चैतन्य जे सर्व विद्यमान आणि आनंदमय असते त्यालाच मूळ प्रार्थना किंवा ओरिजिनल प्रेयर म्हणतात, जिच्यातून रंग, रूप, आकार, देव, साधक, प्रार्थना करता, प्रार्थित असे सकृत दर्शनी द्वैत जन्माला आले तरी त्याचा उद्देश केवळ महान जाणीवेच्या निर्मितीचा असतो. To surface the original prayer or wisdom म्हणजे मूळ प्रार्थना किंवा मुळाचे शहाणपण प्रकट होण्यासाठी, this duality of the God and prayer म्हणजे मुळाचे शहाणपण किंवा मूळ अद्वैत तत्वज्ञान प्रकट होण्यासाठीच हे देव आणि साधक यांचे द्वैत असते, किंवा प्रार्थित आणि प्रार्थना करता याचे हे द्वैत मुळाची निर्गुण निराकाराची शुद्ध प्रार्थना आणि त्याची जाण प्राप्त व्हावी म्हणूनच असते. म्हणून परत लक्षात घ्या, to surface the original prayer or wisdom, this duality of the God and prayer, to pray and to be prayed has taken place. म्हणून to surface the original prayer or wisdom, मुळाचं शहाणपण किंवा मुळाची प्रार्थना दृश्यमान होई म्हणून this duality of the God and prayer, म्हणूनच ही देव आणि प्रार्थना करता याचे द्वैत असते. To pray and to be prayed, प्रार्थना करा आणि प्रार्थना करून घ्या, हॅज टेकन प्लेस. म्हणून मुळाचे चैतन्य, मुळाचे निर्गुण निराकार चैतन्य आणि ते शहाणपण जन्माला यावे किंवा सर्वांना दिसावे म्हणूनच देव आणि प्रार्थना करता हे तात्पुरते द्वैत जन्माला येते आणि त्या कारणानेच प्रार्थना करणे आणि प्रार्थना करून घेणे म्हणजे प्रार्थना करणारा आणि प्रार्थित म्हणजे साधक आणि देव अशा दोन गोष्टी तात्पुरत्या स्वरूपात केवळ आणि केवळ मुळाची प्रार्थना अद्वैत तत्वज्ञानाचे ज्ञान सर्वत्र पसरावे म्हणूनच जन्माला येतात. मात्र मूलतः या द्वैताला महत्व नाहीच नाही. केवळ महान जाणीव, the greatest feeling or अंडरस्टँडिंग, सर्वोच्च भावना किंवा सर्वोच्च जाणीव किंवा विशाल विराट समजूतदारपणा म्हणजे प्रार्थनाच महत्वाची आहे. आता विराट विशाल समजूतदारपणा किंवा प्रार्थना काय असू शकते? यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्ती. सर्वाधिक जे विराट आहे, उदार मनस्क आहे, सर्वांचे स्वागत करणारे आहे, ते तत्व म्हणजेच ती विराट प्रार्थना. आणि ती विराट प्रार्थना करणारा स्वतः विराट असतो आणि ती विराट प्रार्थना करणारा विराट ज्याची प्रार्थना करतो तेही विराटच असते. म्हणून येथे सर्व त्रिगुणातल्या मिती एकमिती म्हणून केवळ आणि केवळ विराट, सर्वोच्च, the greatest, the supreme असंच या संपूर्ण असणेपणाचे कैवल्याचे रूप असते. जिथे तर अशा ह्या प्रार्थनेचे मूळ रूप निरूप, या प्रार्थनेला रूप पाहायला गेलं तर तिला रूप नाही, तिला गुण पाहायला गेले तर तिला गुण नाही, आकार पाहायला गेले तर तिला आकार नाही. म्हणून ही मूळ जी प्रार्थना आहे, हे जे ओरिजिनल विराटतेचे महानतेचे मनमंगल स्तोत्र प्रार्थना रूपे आहे, ते वस्तुतः निरूप आहे, गुण आणि आकाराच्या पलीकडे आहे, ते आहे केवळ शुद्ध अद्वैत. अस्तु, धन्यवाद.